भारतीय जनता पार्टीचे आमदार नितेश राणे यांची एक बातमी आलेली आहे आणि त्या बातमीमध्ये नितेश राणे म्हणतायत की मी हिंदूंचा गब्बर आहे. अहो नितेश राणे, आम्हीही हिंदू जन्म हिंदू धर्मामध्ये जन्माला आलोय आणि आमचा कुणीही गब्बर नाही. या राज्यामध्ये अनेक हिंदू समाजातील लोक राहत आहेत, परंतु तुमच्यासारखा माज या राज्यामध्ये कुणीही करत नाही आणि हैदोस कुणीही घालत नाही. नेहमीच आपण या ठिकाणी मुस्लिम समाज असेल किंवा पुरोगामी विचाराच्या लोकांना टार्गेट करण्याचं काम करतात. पुरोगामी विचार हा महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेला आहे आणि तो कधीही मरणार नाही. आपण जर गब्बर असाल तर तुम्ही फक्त भारतीय जनता पार्टीच्या समर्थकांचा आणि आर एस एसच्या समर्थकांचा गब्बर असाल. आमच्यासारख्या स्वाभिमानी हिंदू समाजामध्ये जन्माला आलेल्या लोकांचा आपण गब्बर असू शकत नाही. आणि दुसरे एक पाहण्यामध्ये आलं की मला पाहून काही लोक दारं बंद करून घेत आहेत. अहो नितेश राणे साहेब, लोक दारं कशासाठी बंद करून घेत असतील तर हा उंदीर आपल्या घरामध्ये शिरू नये म्हणून लोक दारं बंद करून घेत असतील. तुमची दहशत आहे म्हणून नव्हे तर तुमची या ठिकाणची जी प्रतिमा आहे त्या प्रतिमेच्या अनुषंगानं एखादा चाललेला उंदीर आपल्या घरामध्ये येऊ नये, त्याने घराची नासधूस करू नये या भावनेतून लोक दारं लावून घेत असतील. त्यामुळे तुम्ही जो राज्यामध्ये उन्माद घातलेला ना, त्या उन्मादाला या महाराष्ट्र विकास सेनेच्या पक्षाच्या माध्यमातून जशास तसं उत्तर दिलं जाणार आहे. राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करण्याचा प्रयत्न आपण निश्चितपणाने करू नये.